मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांची विधानभवन मुंबई येथे माजी आमदार नितीन शिंदे आणि भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस आणि प्रभाग क्रमांक 16च्या तत्कालीन नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी फिश आणि मटन मार्केटच्या नवीन वरच्या मजल्याच्या इमारत बांधकामासाठी 13 कोटीच्या प्रस्तावासंदर्भात भेट घेऊन निवेदन दिले. ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांच्या पाठपुराव्याने सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील सांगली शहरात प्रभाग क्रमांक 16मधील सांगली महानगरपालिकेच्या जागेवरती फिश मार्केट बांधण्यासाठी प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत मत्स्य व्यवसाय आयुक्त कार्यालयाने 8 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. सदरचे फिश आणि मटन मार्केटच्या बांधकामाचे काम सुरू आहे. सांगली शहरामध्ये नागरिकांना आणि मच्छीमार विक्रेत्यांना अद्ययावत फिश मार्केटची आवश्यकता होती. त्यामुळे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत नवा मासळी बाजार बांधण्यासाठी 8 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत आणि शुभहस्ते दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी या फिश मार्केट बांधण्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले होते. या भूमिपूजनाच्या कार्यक्रमात ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी फिश मार्केटच्या वरील मजल्याच्या इमारत बांधकामासाठी निधीची मागणी मंत्री नितेश राणे यांच्याकडे केली होती. भूमिपूजनाच्या कार्यक्रमानंतर सांगली महानगरपालिकेमध्ये झालेल्या बैठकीमध्ये फिश मार्केटच्या पहिल्या मजल्यावरील कोल्ड स्टोरेज, मत्स्य प्रक्रिया आणि बर्फ कारखाना, रेफ्रिजरेटर रूम इत्यादी कामांसाठी निधी मिळण्याबाबतचा प्रस्ताव तातडीने शासनास सादर करावा, असे निर्देश मंत्री नितेश राणे यांनी दिले होते. या निर्देशास अनुसरून सांगली महानगरपालिका, सांगली जिल्हाधिकारी कार्यालय, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सांगली तसेच उपायुक्त मत्स्य व्यवसाय प्रादेशिक उपविभाग पुणे यांच्या शिफारसीने 13 कोटी रुपयांचा निधी मिळण्याचा प्रस्ताव मत्स्य व्यवसाय आयुक्त कार्यालयामध्ये शिफारसीसह सादर करण्यात आला होता. यावेळी ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी मंत्री नितेश राणे यांच्याशी बोलताना सदरचा प्रस्ताव SLMC state level monitoring कमिटीच्या बैठकीत मंजूर होणे गरजेचे आहे. मंत्री नितेश राणे या कमिटीचे अध्यक्ष असल्याने आपणास विनंती करते की येणाऱ्या SLMCच्या मीटिंगमध्ये प्राधान्याने आमच्या प्रस्तावास मंजुरी मिळून सदरचा प्रस्ताव NFDBच्या लवकरात लवकर पाठवावा, जेणेकरून नॅशनल फिशरीज डेव्हलपमेंट बोर्ड, राष्ट्रीय मत्स्य व्यवसाय विकास मंडळच्या मंजुरीने Department of Fisheries, Government of India कडून मंजुरी मिळणे गरजेचे आहे. सदरचा प्रस्ताव आपण प्राधान्याने मंजूर करून केंद्र शासनाकडे पाठवावा, अशी मागणी केली असता तातडीने मंत्री नितेश राणे यांनी मत्स्य विभागाला सदरचा प्रस्ताव केंद्र शासनात पाठवण्याचे आदेश दिले. लवकरच केंद्र शासनाकडे पाठपुरावा करून या फिश आणि मटन मार्केटकरता निधी आणणार असल्याचे ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी सांगितले आहे.
सांगलीमधील ज्या प्रभागाचं मी नेतृत्व करत होते त्या प्रभाग क्रमांक 16मध्ये फिश मार्केट बांधलं जावं याकरिता सातत्यानं मी प्रयत्न करत होते. गेली 5-6 वर्ष सातत्यानं पाठपुरावा करून त्या ठिकाणी फिश मार्केट उभा करण्यासाठी जवळपास 8 कोटीचा निधी उपलब्ध केलेला आहे. अनेक वर्षापासून त्या ठिकाणी असलेलं फिश मार्केट हे अत्यंत त्याची दुरावस्था झाली होती, मोडकळीस आली होती. अशा वेळेला तिथं नवीन फिश मार्केट बांधणं आणि मासे विक्रेत्यांना ते उपलब्ध करून देणं अत्यंत गरजेचं होतं. त्यासाठी मी पाठपुरावा करत होते आणि त्याला मंजुरी अखेर मिळाली.
त्या विभागाचे मंत्री नितेशजी राणेसाहेब या त्या ठिकाणी आलेले असता त्यांनी त्याचं भूमिपूजन केलेलं आहे. आणि भूमिपूजन झाल्यानंतर त्याच वेळेला मी अशी मागणी केली होती की त्या ठिकाणी जे 8 कोटीचं फिश मार्केट होतं आहे त्याच ठिकाणी रेफ्रिजरेटर असू देत किंवा इतर सुविधा याकरिता वरील मजल्याकरिता आणखी निधी मिळावा यासाठी मागणी केली होती. आणि त्याच वेळेला भाषणात त्यांनी सांगितलं होतं की तातडीनं महानगरपालिकेनं असा प्रस्ताव तयार करावा आणि तो प्रस्ताव लगेचच फिशरी डिपार्टमेंटला शासनाकडे पाठवून द्यावा. त्या पद्धतीनं तत्कालीन आमचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी हा प्रस्ताव तयार केला आणि त्या ठिकाणी पाठवून दिला होता. याबाबत आता जिल्ह्याची स्टेट लेवल मॉनिटरिंग कमिटी असते, तर त्या कमिटीची शिफारस होऊन सदरचा प्रस्ताव हा केंद्र शासनाकडे जातो. तो जवळपास म्हणजे राष्ट्रीय फिशरी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन जे आहे तर त्या ठिकाणी जातो आणि त्यानंतर फिशरी डेव्हलपमेंट जे देशाचं आहे, केंद्राचं आहे, तिकडं जातो. तर अशा पद्धतीनं ते मंजुरी झाल्यानंतर याला हे पैसे मिळतात. तर आज विधान भवन विधिमंडळामध्ये येऊन त्या ठिकाणी राणे साहेबांशी मी भेट घेतली, त्यांना संपूर्ण वस्तुस्थिती सांगितली. सध्याचं बांधकाम सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये वरच्या जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव देखील या ठिकाणी आलेला आहे. तो जवळपास 13 कोटीचा प्रस्ताव लवकरच शिफारस करून केंद्राकडे पाठवला जावा, जेणेकरून केंद्राकडून शिफारस होऊन त्याला मंजुरी मिळेल आणि लवकरात लवकर याचं काम चालू होईल. त्यावर राणे साहेबांनी त्वरित त्या विभागाला सांगितलं की त्वरित हा प्रस्ताव मंजुरीची शिफारसीसह त्वरित केंद्र शासनाला पाठवून द्यावा असे त्यांनी आदेश दिलेले आहेत आणि लवकरात लवकर याचा पाठपुरावा करून सांगलीमध्ये अद्ययावत भव्य दिव्य असं महाराष्ट्रातील एक चांगलं फिश मार्केट उभा करण्यासाठी प्रयत्न करेन असे या ठिकाणी मी सांगू इच्छिते.